नमस्कार मंडळी, हे आहे उंबराचं पाणी गावाकडच्या. वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या गावाकडची लोकं इकडचंच पाणी पितात. मध्यंतरी कुठला तरी एक क्रिकेटर जगातून सगळ्यात महागडं पाणी घेऊन येत होता. त्याच्यामध्ये वेगवेगळे क्षार वगैरे सगळं काही असं, आणि आपले लोकं पण त्याला डोक्यावर उचलून घेतात. तर ह्या सगळ्या लोकांसाठी एकच सांगणं आहे, हे जे पाणी आहे ना, हे सह्याद्रीच्या कातळातून आलेलं, ह्याचं तुम्ही कुठलंही परीक्षण करा, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही हवं नव्हे ते सगळे क्षार मिळतील. यात काय खरी ताकद. आणि आम्ही आजही ना कुठला फिल्टर आहे ना काही आहे, हेच पाणी पितो, झऱ्याचं पाणी जे सह्याद्रीच्या कातळातून दऱ्याखोऱ्यातून येतं. तर खास करून गावाकडच्या मुलांना या अशा क्रिकेटर लोकांच्या पाण्याला जसं डोक्यावर घेता ना, तसं हे पाणी सांभाळा. आपल्या पूर्वजांनी हेच पाणी आपल्याकडे कित्येक पिढ्यांपूर्वी वळवून आणलं आहे आणि ते आजही आपण पितो. तर ते सांभाळणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. नमस्कार. सुख आहे, गाव म्हणजे सुख आहे.